सांगली जिल्ह्याचा फुटबॉल संघ आंतरजिल्हा राज्य स्पर्धेसाठी नागपूर येथे रवाना झाला आहे. Western India Football Association of Maharashtra राज्य यांच्या वतीने या स्पर्धेचं आयोजन नागपूर इथं करण्यात आलं आहे. जिल्हा क्रीडा संकुल इथे 15 दिवस निवड शिबिराचे आयोजन करण्यात आल्यानंतर सांगली जिल्ह्याच्या संघाची निवड करण्यात आली. या निवड शिबिराला राजू कांबळे, अनिल रजपूत यांनी प्रशिक्षण दिले. या प्रशिक्षणानंतर संघाच्या निवडीची घोषणा झाली. निवड झालेल्या संघाला शुभेच्छा देण्यासाठी भाजपचे राज्य किसान मोर्चाचे उपाध्यक्ष पैलवान पृथ्वीराज भैया पवार, काजा बिडीचे मुजीबभाई, सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष आणि वेस्टर्न फुटबॉल ऑफ महाराष्ट्राचे एक्झिक्युटिव्ह कमिटीचे सदस्य जग्गू सय्यद यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. हा संघ चांगली कामगिरी करेल असा आशावाद यावेळी व्यक्त करण्यात आला. सांगली जिल्ह्याच्या संघाची पहिली लढत अमरावती जिल्ह्याच्या संघाबरोबर होणार आहे.
आपल्या सांगली जिल्ह्याची सिनियरची फुटबॉल टीम नागपूरला राज्यस्तरीय स्पर्धेसाठी उद्या रवाना होणार आहे. त्यांना शुभेच्छा द्यायला आम्ही सर्वजण इथं आलेलो आहे. गेली 15 दिवस आपल्या राज्याच्या एक्झिक्युटिव्ह कमिटीचे मेंबर जग्गू सय्यद सर आणि आमचे राजपूत सर यांच्या मार्गदर्शनाखाली इथं कॅम्प चालू होता आणि कॅम्पमधनं अगदी चांगले असे मुलांना सिलेक्शन करून त्यांना ट्रेनिंग देऊन आता पुढं पाठवत आहेत. या सर्वांना आमच्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत.